हरे कृष्ण. स्वागत आहे आपणा सर्वांचे आपल्या श्री Hari Kripa या यूट्यूब चॅनलवर. प्रिय सज्जनांनो, आज आपण एक खूप सुंदर आणि खूप महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत. परंतु त्या अगोदर आपण एक छोटंसं उदाहरण पाहूया. एका घरामध्ये भिंतीवर पाल असते, त्या भिंतीवरची पाल दुसऱ्या भिंतीवरच्या पालीला काय म्हणते की अगं पालबाई तिकडे काय करते तू, तिकडे काय त्या भिंतीवर फिरायला लागली, अगं मी ज्या भिंतीवर आहे ना त्या भिंतीवर तर फार किडे आहेत, ये तू इकडे, हिला इकडे जे आहे ते तुला भरपूर खायला भेटेल, काय तिकडे जे आहे ते त्या भिंतीवर फिरते. तर ती पाल म्हणते अगं बाई मी भिंतीवर फिरत नाहीये, मी काय करते तुला माहित आहे का? ते म्हणे काय? अगं मी या भिंतीला धरून ठेवलेलं आहे, धरून ठेवलेलं आहे, जर का मी भिंत सोडली ना भिंत पडून गेली तर. किंवा दुसरं छोटंसं उदाहरण, एका झाडावर दोन मुंग्या आहेत, मुंग्या आहेत आणि ती एक मुंगी खाली आली आणि खालून वरच्या मुंगीला काय म्हणते माहित आहे का? म्हणते की अगं ताई, ते म्हणे काय, समोरून हत्ती यायला लागलाय. काय म्हणते ही छोटी मुंगी काय म्हणते की वरच्या मुंगीला म्हणे की समोरून हत्ती यायला लागला, काय करू? वरची मुंगी काय म्हणते, अगं चिरडून टाक त्याला. काय चिरडून टाक त्याला, छोटासा जीव परंतु अहंकार किती मोठा. भगवान श्रीकृष्ण श्रीमद भगवद्गीतेच्या तिसऱ्या अध्यायामध्ये सांगताय काय, अहंकार विमूढात्मा कर्ता अहम इति मन्यते प्रकृती क्रियमाणानि गुणे सर्वा कर्माणि सर्वश अहंकार विमूढात्मा कर्ता अहम इति मन्यते. अहंकारवश स्वतःला एवढा मोठा समजायला लागतोय जीव. जसं की जी पाल आहे, पालीला काय वाटतं, आ माझ्याशिवाय काय, माझ्याशिवाय काहीच होणार नाही, जर करता मी या भिंतीला सोडलं तर भिंत पडून जाईल. मुंगीला वाटतं की छोटासा जीव आहे, परंतु काय चिरडून टाक म्हणते हत्तीला. अगदी त्याचप्रमाणे आपल्याला काय वाटतं आपण आहोत छोटेसे जीव, परंतु आपल्याला वाटतं की मी करता मी करताय, मी स्वामी आहे, मी बॉस आहे, मी मालक आहे, अरे मी या घराचा आहे, मी या जगाचा मालक आहे, असं वाटायला लागतंय. परंतु प्रिय सज्जनांनो, खरं तर आपण हे समजून घेतलं पाहिजे की आपण केवळ काय आहोत, भगवंतांचे अंश आहोत, आपण त्यांचे सेवक आहोत.